हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे बाहेर. आज आहे संडे, तर म्हणलं चला आज मासे बघावे. तर आम्ही आलो आहे आज मासे बघायला. हे बघा, हे मासे बघतात, बघूया आता काय घेतात ते. हे बघा, हे सुरमई बघतात. तर सुरमई जरा चांगली वाटली, फ्रेश, मग सुरमई घेतली. तर सुरमई घेऊन झाले आहे. तर आता आम्ही आलो आहे घरी.
चला आता घरी आलो. ही बघा मच्छी आणली.
हे बघा, मासे घेतलेत.
आता थोडं फ्रेश होतो आणि पहिल्यांदा थोडंसं मी चहा बनवते आता.
तर आता थोडे फ्रेश होते. आता चहा वगैरे पिऊन घेते आणि त्याच्यानंतर मासे धुवायला घेते. हे बघा, आता मासे धुवून घेतलेत. लसूण वगैरे सोलून झालं आहे. आता आलं लसूण पेस्ट करून मग माशाला लावून घेते. सुरमईला आलं लसूण पेस्ट, मिरची पावडर, मीठ, हळद आणि लिंबू हे लावून पंधरा मिनटं ठेवलं आहे. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ आणि रवा, त्याच्यामध्ये मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकलं चवीनुसार आपले. त्याच्यामध्ये हे मासे बुडवून घ्यायचे. आपण पंधरा मिनटं मुराय ठेवलेले, चांगले मुरले होते मासे. त्याला आता हे रवा आणि पीठ लावून घेतले मी. आता थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेतले. बघा, गॅससुद्धा मीडियम ठेवायचा, म्हणजे मासे चांगले शिजतात आतून. तेल पण बघा थोडंसं टाकलं आहे आणि झाकण लावून घेतलं आहे. आता मी हा रस्सा बनवून घेत घेतला आहे माशांचा. रश्श्यामध्ये पण वाटण टाकलं आहे. तुम्ही जे मटणमध्ये टाकता ना वाटण, ते मा वाटण टाकून चांगलं मीडियम गॅसवरती भाजून घेतलं आहे तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये आता मी गरम पाणी टाकेन आणि चांगली उक उकळी फुटली की मग माशाचे तुकडे टाकेन. ह्याच्यामध्ये मी मालवणी मसाला टाकला आहे, लाल तिखट, हळद, मीठ.
हे बघा. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून चांगलं उकळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर माशाचे तुकडे टाकायचे. तुम्ही माशाचे तोंड टाकू शकता किंवा शेपटी टाकू शकता. बघा किचनवरती खूप राडा पडला आहे, आता तो आवरून घेईन. बरेच दिवसांनी मासे आणलेले. हे बघा चांगला भाजला आहे मसाला. त्याच्यामध्ये आता गरम पाणी ओतायचं. तर ओतले आणि वरून मी आमसूलसुद्धा टाकले. आमसूल टाकल्याने जरा टेस्ट पण चांगली येते. हे पहा सुरमई चांगली फ्राय झाली.
हा. उभं पण करायला येणार, त्यात काही विषय नाही.
जवळजवळ आहे नाही मी दहा मिनिट दहा ते पंधरा मिनटं आहे ना मीडियम गॅसवरती ठेवली होती आणि वरती झाकून ठेवून झाकण ठेवून.
आता रश्श्याला चांगली उकळी फुटली. आता त्यात आपण मच्छीचे तुकडे टाकू. म्हणजे आम्ही तोंडाचा रस्सा बनवतो मच्छीचा. हे बघा चांगले उकळी फुटले. आता हे मच्छीचं तोंड टाकते
आता रश्श्याला उकळी फुटले आणि माशाचे तुकडे मी रश्श्यामध्ये टाकलेत. ते काळा आहे ना आमसूल दिसते.
आणि याला चांगला उकळून देऊ आपण आता.
आता घेते भाकरी करून. भाकरी करून झाल्या, आता बसलोय जेवायला. या जेवायला मग.